राजगुरुनगर तालुका खेड येथे पुणे जिल्हा परिषद आयोजित यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सवाअंतर्गत जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा येथील हुतात्मा शिवराम हरी राजगुरू क्रीडा संकुल येथे आयोजित करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन माजी आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांच्या हस्ते व माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निर्मलाताई पानसरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी संजय नाईकडे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विशाल शिंदे, गट शिक्षण अधिकारी अमोल जंगले, विस्तार अधिकारी जीवन कोकणे, दत्तात्रय गोसावी, पुणे जिल्हा शिवसेना अध्यक्ष भगवान पोखरकर, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष कैलास सांडभोर, वैभव घुमटकर आदी मान्यवर आणि जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील प्रथम येणाऱ्या क्रीडा संघास या स्पर्धेमध्ये सहभागी करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये वैयक्तिक व सांघिक स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. या क्रीडा स्पर्धेत प्रामुख्याने कबड्डी, खो खो, लेझिम, लांब उडी, उंच उडी, भजन स्पर्धा, समूहगीत, मल्लखांब, वक्तृत्व स्पर्धा, लोकनृत्य, वेशभूषा, कव्वाली, आट्यापाट्या अशा सांघिक व वैयक्तिक खेळाचा समावेश या स्पर्धेत केला आहे. ही स्पर्धा दिनांक दहा व अकरा या दोन दिवस चालणार असून स्पर्धेचे बक्षीस वितरण दोन्ही दिवशी संध्याकाळी स्पर्धा संपल्यानंतर केले जाणार असल्याची माहिती जिल्हा शिक्षण अधिकारी संजय नाईकडे व गट शिक्षण अधिकारी अमोल जंगले यांनी दिली आहे.
आणि या सर्वांचे पुनश्च एकदा यशवंतराव चव्हाण कला क्रीडा सांस्कृतिक स्पर्धेच्या निमित्ताने जिल्हा परीषद पुणे व पंचायत समिती खेड यांच्या वतीने अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत. ग्राउंड क्रमांक एक या ठिकाणी खो खोच्या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतोय. पुनश्च एकदा विनंती आहे, पहिला सामना ग्राउंड क्रमांक एक खो खोचा स्पर्धेचा सामना या ठिकाणी संपन्न होतोय आणि त्या ठिकाणी उद्घाटन समारंभ आजच्या कार्यक्रमाचा.
अशी शपथ घेतो की या यशवंतराव चव्हाण कला क्रीडा जिल्हा स्तरावर सचोटीने भाग घेऊ. सर्व क्रीडा प्रकारात आम्ही हिरेरीने व उत्साहाने सहभागी होऊन उत्तम.
भाग आपल्या तालुक्यातून व्हावा. विशेष करून पश्चिम पट्ट्यातील आदिवासी भागातील मुलांना आपण जास्त प्रोत्साहित करावं अशी माझी सूचना क्रीडा अधिकाऱ्यांना राहील. मी या निमित्तानं उपस्थित सर्व खेळाडूंना होणाऱ्या संपूर्ण ह्या क्रीडा स्पर्धांसाठी शुभेच्छा देतो. खेळाडू वृत्तीने आपण ह्या स्पर्धा सर्व कराव्यात अशी विनंती करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द शब्द संपवतो. धन्यवाद.
ही पुनर्वसन खात्याची जागा, पुनर्वसन खात्यानं अधिग्रहित केलेली जागा, ती सगळी माती काढून शेजारच्या जो कॅनॉल आहे त्याला भराव केला होता. प्रचंड अशा प्रकारचे खड्डे आहेत आणि आम्ही आणि आदरणीय गजानन पाटील या ठिकाणी पाहायला आलो तेव्हा प्रचंड अशा मोठ्या प्रकारचा हा खड्डा होता. ही जागा क्रीडा संकुलाकरता ॲक्वायर केल्यानंतर अनेक अडचणीला या ठिकाणी सामोरे जावं लागलं आणि मग एवढा मोठा खड्डा कसा भरून काढायचा हा प्रश्न आमच्यासमोर होता. सुदैवानं या ठिकाणी कॅनॉलचं काम रेड्डी नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं. मी दादांना विनंती केली, दादांना रेड्डीला सांगितलं आणि त्यावेळेला हा सगळा जो खड्डा होता हा लेवल केला आणि म्हणून हे रस्त्याच्या विषयी जे खाली दिसते त्याचं एकमेव कारण एक काळ त्या रस्त्याच्या लेवलला होतं, खाली हे क्रीडा संकुल आलं. मग लक्ष्मण जगताप असतील, सुप्रियाताई त्यावेळेला नव्याने खासदार झाल्या होत्या, यांचा काही फंड घेतला आणि माझ्या आमदार फंडामधनं याची संरक्षण भिंत आपण बांधली. राज्य शासनानं हा हॉल बांधून दिला आणि एक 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 करत या सगळ्या सुधारणा या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. नंतर बॅडमिंटनचं आपण कोर्ट बांधलं. त्याचबरोबर आता या ठिकाणी नव्यानं पा पोहण्याचा तलाव आपण आंतरराष्ट्रीय दर्जाचा या ठिकाणी करतो आहे. त्याच्याकरता जवळ साडेसहा कोटी रुपये आपल्याला लागणारे, यावेळेला साडेतीन कोटी रुपयाची निविदा काढलेली आहे आणि प्रत्यक्षपणाने त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे. काही दिवसात हा पोहण्याचा तलाव या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर हा ट्रॅक जो आहे लोकांना चालण्याकरता स्वतःच्या पैशामधनं या ठिकाणी त्याच्याकरता पाच लाख रुपये खर्च केले आणि लोकांना सुविधा निर्माण करून देण्याचं काम या निमित्तानं केलेलं आहे. त्याचबरोबर रस्किना साहेबांच्या माध्यमातून सुरुवातीला काही खेळणी आणली आणि वेळोवेळी त्याची दुरुस्ती करण्याचं काम आपण या निमित्तानं केलेलं आहे. आता नदीवर एक आपल्याकडं शेड होतं, त्याच्या कैशा काढून आपण आणलेल्या आहेत आणि शेजारच्या बाजूला एक मोठा शंभर बाय पन्नासचा हॉल त्या ठिकाणी आपण बांधतो. त्याच्याकरता आपण नगरपालिकेच्या फंडातनं अठ्ठावीस लाख रुपये मंजूर करून दिले. आणि ही जी मुलं आहेत किंवा हा मंडप टाकावा लागतो तो भविष्यामध्ये टाकावा लागणार नाही. पलीकडच्या बाजूला एक शंभर बाय पन्नासचा मोठा हॉल आपण त्या निमित्तानं बांधतो आणि या ठिकाणी अनेक सुविधा भविष्यामध्ये करण्याचं काम निश्चितपणानं आपण करू. आज ह्या ज्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आयोजित चाललेल्या आहेत, आयोजित केलेल्या आहेत, त्या निमित्तानं जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं विद्यार्थी आलेले आहेत. त्यांना या ठिकाणी खेळायचं एक वय असतं, ज्या वयामध्ये त्यांना एक जेवढा उद्देश दिला तेवढंच ते डोळ्यासमोर ठेवतात. आज त्यांना माहिती आहे की फक्त खेळायचं आहे, याच्या पलीकडं बाकीचे काही प्रोटोकॉल असतील त्याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही सर. आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये एकच आहे की स्पर्धा कधी सुरू होतात त्याची ते वाट पाहतात. अधिक चल मी वेळ घेत नाही, पण माझी या ठिकाणी अधिकाऱ्यांना एक विनंती राहणार आहे, काही प्रोटोकॉल नावाची गोष्ट असते ती पाळायला शिका. एखाद्याला आपण आवर्जून बोलवतो आणि त्याचा अपमान करतो, ही गोष्ट शंभर टक्के चुकीची आहे. निदान अधिकाऱ्यांनी तरी या गोष्टीकडे बारकाईने लक्ष घालावं, अन्यथा आम्हाला वेगळ्या प्रकारचं लक्ष त्या ठिकाणी घालावं लागेल. कारण जर कार्यक्रमाला येऊन तुम्ही एखाद्याचा अपमान करणार असाल तर तो तरी का सहन करायचा हाही विचार तुम्ही या निमित्तानं केला पाहिजे. अध्यक्षबाईंना मंत्रिपदाचा दर्जा होता याची जाणीव ठेवली पाहिजे. हे सगळे अधिकारी शिक्षक काळ अध्यक्षबाईची वाट पाहत होते, पण आता तुम्हाला जरा थोडा सोयीस्कर विसर पडला की काय हे मला जाणवलेलं आहे. आणि म्हणून काही प्रोटोकॉल तुम्ही पाळावेत एवढीच माझी या निमित्तानं विनंती राहणार आहे. तो पदावर आहे त्या माणसाला निश्चितपणानं त्याचा मान सन्मान केला पाहिजे, त्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही. आता सगळीच माणसं हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाची असतात, पण काही प्रोटोकॉल पाळा एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आज अनेक पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी आपल्याला निदर्शनं आल्या असतील की महायुतीचं सरकार ज्या राज्यामध्ये पालकमंत्री अजितदादा होत आहे त्यावेळेला कोट्यावधी रुपयाची कामं आपण या ठिकाणी आणली, त्याची भूमिपूजन केली. आता परत त्याच कामाचं नव्यानं भूमिपूजन, त्याच्याच जाहिराती तुम्हाला मिळायला लागल्यात. थोडंसं पत्रकार म्हणून काही गोष्टी आपणही लोकांच्या डोळ्यासमोर आणून ठेवल्या पाहिजे. ज्याने काम केलं त्याला श्रेय नक्की मिळालं पाहिजे, पण फुकटचं श्रेय घेण्याचं काम अलीकडच्या काळात काही लोक करायला लागलेत. ही बाब अधिकाऱ्यांनी ध्यानामध्ये ठेवावी. काही गोष्टी आत्तापर्यंत आम्ही सहन केल्या, पण भविष्यामध्ये त्या होतील का नाही याबद्दल शंका आहे. आणि म्हणून जे काम मी केलं ते मी केलं, जे इतरांनी केलं ते इतरांनी केलं, त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही आणि मी त्या तशा प्रकारचं कधी नाही. शरद बुटे पाटलांनी त्यावेळच्या जिल्हा परिषद सदस्यांनी जी कामं केली, त्यांची भूमिपूजन त्यांनी केली. त्यावेळेला मी कधीही असं म्हटलं नाही की हे कामं मी केली याचा मला काही श्रेय मिळावं. पण जी कामं आम्ही केली, आपल्याला माहिती काही प्रोसिजर असतात. अर्थात याच्यामध्ये केंद्र सरकारची कामं, राज्य सरकारची कामं, पण कुठलंही काम केंद्राकडे जायचं असेल तर ते राज्य सरकारकडे जावं लागतं आणि मगच त्याला केंद्र मंजुरी देत असते. हेही मला या निमित्तानं आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. आणि अधिकारी काही गोष्टीला बळी पडू नयेत एवढी विनंती त्यांना या निमित्तानं करतो. आपल्या सर्वांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सगळ्या जिल्हा परिषदे शाळेच्या स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केल्या. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे सर्व शिक्षक वर्ग, तेरा तालुक्याचा शिक्षक संघ आणि जिल्हा परिषदेचे कर्मचारी यांचे क्रिकेट स्पर्धा लांडेवाडीच्या क्रिकेट स्टेडियमवर संपन्न झाली. आज या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धा संपन्न होत आहे आणि आवर्जून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले श्री गजानन पाटील, ज्यांची खरी कारकीर्द आपल्या खेड तालुक्यामधून सुरुवात झाली, एक कर्तृत्ववान प्रांताधिकारी ज्यांच्या नेतृत्वाखाली आज जे से ए सी झेड उभं आहे त्या ए सी झेडचं संपूर्ण भूसंपादन आणि सगळं जमिनीचं कामकाज त्यांनी पाहिलं. नंतर औरंगाबादजवळ दहा हजार एकरावर त्यांनी स्मार्ट सिटी म्हणून नव्यानं उभी केली आणि आपले पालकमंत्री आदरणीय अजितदादांबरोबर ज्यांनी गेले अनेक वर्ष सचिव म्हणून काम केलेले गजानन पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या आठवणीला उजाळा मिळाला असेल. एक चांगलं काम त्यांच्या कारकिर्दीमध्ये होत असताना मला आवर्जून या ठिकाणी त्यांना सांगावंसं वाटतं, आपण ह्या क्रीडा स्पर्धा सांस्कृतिक महोत्सव प्रत्येक वर्षी घेतो, पण कधीतरी मनाला खटकतं की आपल्याला करायचं म्हणून करतो, सरकारी नियम आहे, जबाबदारी आहे म्हणून स्पर्धा दोन दिवसात कशा तरी पार पाडायच्या, अशा प्रकारची कुठेतरी भावना आपल्यामध्ये झालेली असेल, मला खेदानं सांगावं असं वाटतं. आणि त्याला सगळे जबाबदार आहे, सरकार असेल, शासन असेल, जिल्हा परिषद असेल, सगळं प्रशासन. मला सांगा, आता तेराही तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून ह्या स्पर्धा संपन्न होतात दोन दोन दिवसाच्या, आणि त्याला अनुदान किती आहे? प्रत्येक तालुक्याला फक्त चाळीस हजार रुपये. मला सांगा, चाळीस हजार रुपयामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं शाळा उपस्थित राहतात आणि त्याच्यामध्ये त्यांनी तो कार्यक्रम संपन्न करायचा.
गेल्या वर्षी मी लांडोडीला माझ्याकडं ते लोक आले, मला निमंत्रण सांगितलं की तुमच्याकडं स्पर्धा करायच्या, तुम्ही सगळी जबाबदारी घ्या. मी घेतली, चार लाख रुपये खर्च केले. यावर्षी इकडं तिकडं सगळीकडं जाऊन बघितलं, पण काय कोणी स्पर्धा घ्यायला तयार नाही, कारण खर्च आहे. म्हटलं ठीक आहे, मी घेतो परत. पुन्हा चार पाच लाख रुपये खर्च केले. मला सांगण्याचा उद्देश काय, मी खर्च केले म्हणून उपकार करतो असं नव्हे. माझ्या ग्रामीण भागातल्या शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी काय करायला तर मला काय कमी पण नाही आहे. पण एक खेदानं सांगावं असं वाटतं, ह्याच्यामध्ये कुठंतरी वाढ झाली पाहिजे, पुरेसं अनुदान मिळालं पाहिजे. आम्ही सांगतो की क्रीडा स्पर्धा क्रीडा स्पर्धा, मग आमच्याकडचे खेळाडू जर निर्माण व्हायचे असेल तर सरकारनं पण दोन पावलं पुढे यायला पाहिजे, प्रशासनानं पण दोन पावलं पुढे यायला पाहिजे. मी गजानन पाटलांना सांगितलं की किमान किमान जिल्हा परिषदेच्या डी पी डी सीच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याला पाच लाख रुपयाचं अनुदान मिळालं पाहिजे. तेरा पाचे पासष्ट हजार ते होतील आणि जिल्ह्याच्या पातळीवर एक पंचवीस तीस हजार पंचवीस तीस लाख वगैरे असं मिळून एक कोटी रुपये अनुदान द्यायला तसंही काही नाही. नाहीतर आम्ही काय करतो, शेकडो साकव उभे करतो आणि ते साकव जातात. मोठे रस्ते उभे करतो, त्या रस्त्यावर अर्धाही निधी खर्च होत नाही, रस्ता पूर्ण होतो, बिलं काढली जातात. मग ह्या शिक्षणासारख्या क्रीडा आम्हाला पिढी निर्माण करायची हो. ऑलिम्पिक तर दूर, पण राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पुढे तरी आमची मुलं गेली पाहिजे, मग ती जाणार कशी? यासाठी हे करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला सांगायचं आहे, मी दादांना पण सांगणार आहे, मुख्यमंत्र्यांना पण सांगणार आहे आणि आदरणीय एकनाथजी शिंदे सगळ्यांना सांगणार आहे की याच्याकडे कुठेतरी गांभीर्यानं पाहिजे. आज आपलं क्रीडा मंत्रालयाचा वार्षिक बजेट किती आहे? मोठं मंत्रालय, त्याचं वार्षिक बजेट वर्षाला सहाशे सातशे कोटी रुपये आहे. त्याच्यातून राज्यातून क्रीडापटू कसे निर्माण करणार आपण, याचा सुद्धा गांभीर्यानं आम्ही विचार केला पाहिजे. आमच्या मुलामध्ये क्षमता आहे, गुणवत्ता आहे, मुलं चांगली तयार होतात. पूर्वी सांस्कृतिक कार्यक्रम म्हटलं की मुलं कशी तरी आपली स्टेजवर आडवी तिडवी नाचायची, पण आज ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जर गेलं तर चांगल्या पद्धतीचं सादरीकरण शिक्षक करून घेतात आणि मुलं चांगल्या पद्धतीनं आपली कला दाखवतात, कलागुणांना संधी मिळवून देतात. तसंच आपण स्पर्धेच्या बाबतीत करायला पाहिजे आणि प्रत्येकाने जबाबदारी उचलली पाहिजे. आता मी लांडेवड्याला क्रिकेट स्टेडियम उभं केलंय, काय माझ्या स्वतःची हौस आहे म्हणून नव्हे, काय माझी मुलं शिकणार आहे तिथं खेळणारे असंही काही नाही आहे.
माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांना कुठंतरी चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं पाहिजे, चांगलं मैदान निर्माण करून दिलं पाहिजे. म्हणून मी कोरोना काळामध्ये कमीत कमी चार पाच कोटी रुपये खर्च केले. भविष्यामध्ये मा आमचं टार्गेट असेल की शहरातली मुलं लांडवडीला खेळायला आली पाहिजे, अशा प्रकारचं टार्गेट आम्ही ठेवलेलं आहे. भविष्यामध्ये असं नक्कीच घडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. आज कार्यक्रमाला बराचसा उशीर झाला आहे, लांबून लांबून लोक येणार आहेत, आज येणार आहेत, उद्या येणार आहेत. आपल्या शिक्षकांची संख्या मोठी आहे. जर मी आता पटेल साहेबांशी बोलत होतो, चौदा हजार शिक्षक जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. त्या शक्तीचा वापर करून घ्या. त्यांच्यामध्ये सुद्धा कलागुण आहे, त्यांच्या कलागुणांना वाव दिला पाहिजे. चांगले शिक्षक निवडा, त्यांना शिक्षणाच्या व्यतिरिक्त आपण त्यांना घरोघरी पाठवतो काहीतरी सर्वे करायला, त्याच्याऐवजी त्यांना खेळायला पाठवा, त्याच्याऐवजी त्यांच्या कलागुणांना वाव द्या. एवढेच या ठिकाणी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय.